विद्याधर संभाजीराव गोखले म्हणजेच पत्रकार, संगीत नाटकाचे लेखक आणि दैनिक लोकसत्ताचे संपादक विद्याधरजी गोखले यांचा 4 जानेवारी हा जन्मदिवस. विद्याधर गोखलेजी म्हटलं की संगीत नाटकांची एक प्रचंड मोठी मालिका आपल्या डोळ्यासमोर येते. त्यामध्ये संगीत बावनखणी, संगीत स्वरसम्राज्ञी, संगीत मंदारमाला, संगीत जय जय गौरीशंकर, संगीत पंडितराज जगन्नाथ, संगीत मेघमल्हार यासारखी असंख्य नाटकं डोळ्यासमोर येऊन जातात. त्यातल्या त्यात स्वरसम्राज्ञी हे नाटक तर प्रचंड गाजलेलं मला आठवतं आणि त्याचा पंढरपुरात झालेला प्रयोगही मी बघितलेला आठवतो आहे. कीर्ती शिलेदार यांचा त्या संचामध्ये समावेश होता. विद्याधरजी गोखले यांनी स्वतः लिहिलेली पदं अतिशय सुरेख आणि रसाळ अशी होती.